भाजप प्रदेशाध्यक्ष chandrashekhar bawankule थोड्याच वेळात राज ठाकरेंची घेणार भेट. मोदींच्या मुंबईतील रोड शो आधी शिवतीर्थावर दोघांची चर्चा. पंतप्रधान मोदींच्या नाशिक आणि कल्याणमध्ये सभा. श्रीकांत शिंदे, भारती पवार आणि हेमंत गोडसेंसाठी मोदी मैदानात. पंतप्रधान नरेंद्र मोदींचं मुंबईत भव्य शक्तीप्रदर्शन. महायुतीच्या उमेदवारांसाठी मोदींचा रोड शो. मुंबईतील वाहतुकीत मोठे बदल. मोदी प्रचारासाठी जिथे जातील तिथे महाविकास आघाडीचाच विजय होईल. पंतप्रधान मोदींच्या मुंबईतील रोड शोवरून संजय राऊतांचं टीकास्त्र. राजाभाऊ वाजे आणि भास्कर भगरेंच्या प्रचारासाठी uddhav thackeray आणि शरद पवारांची नाशिकमध्ये सभा. मोदींच्या सभेला ठाकरे पवार देणार उत्तर. घाटकोपरमध्ये होर्डिंग दुर्घटनेत 18 जणांचा मृत्यू झाल्याचा संजय राऊतांचा दावा. तर ढिगाऱ्याखाली अद्यापही काही जण अडकल्याची भीती, शोधकार्य सुरू. अमरावतीच्या खासदार नवनीत राणा यांच्या मुंबईतल्या घरी चोरी. नोकरानंच घरातले 2 लाख लांबवल्याचा पोलिसांना संशय, तपास सुरू. छत्रपती संभाजीनगरमध्ये विद्यार्थ्यांचे 2 गट भिडले, दगडविटांनी मारामारी, सोशल मीडियावर व्हिडिओ व्हायरल. राज्यात अनेक ठिकाणी वादळी वाऱ्यासह अवकाळी, घराची भिंत कोसळून नुकसान, तर केळी आणि कापसाचं उभं पीक आडवं, शेतकरी संकटात. हमास इस्रायल युद्धात संरक्षण समन्वय अधिकारी कर्नल वैभव अनिल काळे यांचा मृत्यू, कुटुंबावर शोककळा.